हे बघा, आलेलं आहे लक्ष्मी मार्केटला. आता इथं नारळ फोडलेले ठेवले, ते कॅरीबॅग मध्ये होते, खराब झाले नारळ, चिकट असं पाणी सुटल्यासारखं झालं. तर हे बघा तुम्ही, आम्ही आलेलो आहोत लक्ष्मी मार्केटला. हे बघा.
तुम्ही म्हणता नवऱ्याच्या आणि नेहाच्या टीम मध्ये चाललाव का?
जे कोणी व्हिडिओ बघतील त्यांना हे एरिया लक्षात राहील. हा एरिया आहे लक्ष्मी मार्केट. इथं बालपणाची, लहानपणाची आठवण म्हणल्यासारखं झालं. इकडे येत होतो आम्ही आजी आजोबांबरोबर वगैरे भाजी वगैरे न्यायला. तर आता चाललेलो आहोत. अरे काय स्वस्तातलं
दत्त चौक.
दत्त चौक आणि हे गणपती घाटावर. गणपती घाट येतं इथनं पुढे गेल्यावर.
डाव्या साईडला.
मंदिर इथं किती छान छान दाखवले. हे सगळं आहे तसं आहे बघ, इथं काय चेंज झालं नाहीये, आहे ना? हे गणपती घाटाचा रस्ता आहे, दत्त चौक.
इकडं डाव्या साईडला गणपती.
इथून आतमध्ये गेलं की ह्या गल्लीतनं हा रस्ता गणपती घाट. आणि शाळा कुठली होती का?
कुठं जायचं आता? ए, सरळ जायचं का आता?
सरस्वती शाळा.
का इकडे जायचं?
तर आता आपण नक्की कुठे एरियात आहे हे तर कळच नाही अजिबात.
चौपाडा. आता आपण चौपाडा आहेत.
आता चोपाडात आलेलो आहोत. तर अजून तर चोपाड तर मलाच दिसत नाही कुठं आलं.
हे ना चौपाडच आहे. घर बघ आपल्या इकडे उजव्या हाताला. हे आठवलं का तुला?
इकडं
हळूहळू घ्या मामा. हे बघ, इथं घर होतं आपलं, आता बांधकाम.
ओळखू तर आलं पाहिजे. बघ, ही गल्ली ओळखायला येत नाही पूर्ण. हे नंतर आवाजही करते मी. चालू आहे ना? अजिबात ओळखायला येत नाही. दाजी ओळखणार आता हे सगळं. मी आवाज बंद करते सगळा, नको काळजी करू.
इथं आपलं घर होतं.
बघ, ते गेट केलंय ते नाही, गेटच्या पलीकड होतं.
इथं रोडला होतं, हे गाडीच्या पुढे वाळू टाकलेली.
एवढं रोडला होतं, काही सुद्धा कळत नाही.
बघ ना.
बघ केवढी मोठी बिल्डिंग झाली याच्यात. बापरे, त्यांनी 4 मजली तर काढला का नाही?
हा मग आरामशीर.
हॉर्न झालेत मामा.
हा चला.
नाही,
एक त्या शुभांगी त्यांचे राहिलेले होते.
छोट्या कोणी बंद नाही केले.
शुभांगी त्यांनी सोडले नाही.
बालाजी मंदिर, गणपती ग नळाचं अजून आहे तसं आहे नळाचं सगळं.
बालाजी बघू नको. नळाचं नाही अगं, नळ गेला आता.
नळ गेला.
हे ये. ये. अरे लागल. ये ग, ये. ये ग. चल सोनी. तुला हे माहिती का?
हम्म, हो ना बाई, हे बघ
हे जगनाईचं सावित्री त्यांचा वाडा.
वाडा होता इथं. हे सगळं जगनायचं होतं, हे आत गेलं सगळं एवढं. हे समोरची बिल्डिंग आहे तशीच आहे.
हा ते दोन तसे आहेत. पलीकडे पुढं बांधलं ना.
पुढच्या एकदम पुढं बांधलं त्यांनी.
चल बास कर, बास कर.
एक मिनिटाचं तर होऊ दे.
हे करा ना, खिडकी नको ना आता बंद करा.
ही महानगरपालिका बघा माझी शाळा.
एसी बंद करा.
अरे ह्यांचं शाळाचं दुकान तसंच आहे अजून.
हो, शाळेचं दुकान
हे पण घरात तसेच आहेत सगळे.
हो हो.
आई शपथ, कसल्या जुन्या आठवणीत आलो आपण.
<laughs>
ही बघा इथं महानगरपालिकेची शाळा आहे. सोनाची नाही, ही सोनाचं नाही. तू पण शिकली, मी चौथीपर्यंत ह्या शाळेत शिकली. बस सगळं आहे तसंच आहे.
इथं विठ्ठल मंदिर, उजव्या हाताला.
हे आपलं विठ्ठल मंदिर.
लहानपणीचं विठ्ठल मंदिर आपल्या. हा, पाया पडा बेटा.
भेटला कोणाला भेटायचं?
खराडेवाडा समोर.
हे समोर खराडेवाडा. बापरे, हे बघा सगळं पाडलं.
पिंटी कुठल्या डोक्यात पडली?
ते गेलं तिथं मागं तुम्ही उभारला त्याच जिथं उभारला होता तिथंच. हा नवी पेठ मध्ये रस्ता जातोय. बापरे, हे बघ नवी पेठचं.
डोक्यावर कुठे पडली ती?
तुम्ही तिथं गाडी थांबवली तिथं.
हे बघा महानगरपालिकेच्या शाळेत चौथी पर्यंत शिकले ग.
आणि इथं आपली शाळा यायला पुढे काढ व्हिडिओ.
कोण होतं ग आवाज केला एवढा रू बाबा?
आपल्याला नाही तिकडं.
होय न्या मम्मी, तुझी मम्मी आहे ना डोक्यावर पडली आहे.
हे शाळेचा घे व्हिडिओ. काय हो ना, मग पाचवी ते दहावीची शाळा.
थांबा हो इथं शाळेपाशी 2 मिनिटं थांब. ही माझी इंदिरा प्रशालय शाळा बघा. आज शाळेच्या आठवणी पण जाग्या झाल्या सगळ्या. ही शाळा होती इथं 5वी ते 8वी शिक्षण झालं ग. 8वी नंतर बंद झालं.
आठवीनंतर घरात बसली.
घरात बसले 8वी नंतर 2 वर्ष आणि नंतर 2 वर्षांनी मग अन्या मामाशी लग्न केलं.
हा, आणि असं पडावा.
काय धंदा होता का मला दुसरा?
मी सुद्धा इडली गृहपाशी आहे पाटली मामाची.
हे बघा डमा आमची कशी बसली बघा. डमा
हा थांबा मामा, मामा थांबा जरा साईडला.
पुढं तर घेऊ दे, अचानक साईडला कसं येतंय घ्यायला.
चालतंय, पाटील मामाच्या इथं पुढे थांबते.
ये भैया, ए दर हिला पहिले शांत कर. पिंटी पार्कला आले. पार्कला पार्कला चार पुतळ्याजवळ पाणीपुरी खायला आलोय बघा. आता इथं थांबायचं आम्हाला, पण इथं गाडी लावायलाच जागा नाही.
इकडे दाखव ना या साईडला.
त्याच साईडला दिसालय. आता चाललोय कुठं आपण?
पार्कला.
चार पुतळे मोजले नाही.
हाय पार्कपासून पुढे चालला नाही अजून, पार्कला चालला.
पार्कला चाललो. कुठं चाललो आता? हे पुढचा एरिया कुठला?
काय तर हाय.
महानगरपालिकेचं चौक ना ग हे, कुठलं म्हणतात की?
आईला कधीच कोणी लोकेशन विचारलं नाही.
त्याच्याकडे दही पिंटीसाठी दहीवडा आलेला आहे बघा.
मामा.
दहीवडा, दहीवडा अखंड वडे नाही आहे ते,
हा ना, तुकडे का करून टाकले त्यांनी का हो मामा?
दहीवडा आहे बघा.
घे ना,
यम्मी.
घे ना, मी तुलाच खाऊ घालायला.
नको मला वडा.
हा ना.
लाईनशीर बसा ना, व्हिडिओ टाकते.
नको, आ कर.
तिथं बस, मी काढते. न्या, काय खाती न्या? काय खाती? काय? हा.
दहीवडा.
मस्त आहे. न्या हॅपी आहे बघा, दहीवडा खायली. न्याची आई, न्याची आई काय खायली?
तिला नाही येणार.
न्याची आई काय खायली का? तो स्पून राहू दे ना, तिला येत नाही खायला. मी उभारून पटलं सर तिथं ठेवती. ए.
पाडणार 100.
आई शपथ, पाणीपुरी बघ.
मागं सरका.
ठेव तिची प्लेट ठेव, माझं बसायचं राहू दे.
अगं कसं?
काय खायली का?
दहीवडा.
तू काय खायली? तू?
SPDP. पुढे द्या ना त्यांच्याकडनं, हिच्या हातात द्यायला. देतात.
मस्त असं पाणीपुरी बघा, सोलापुरी स्पेशल.
अयो, लेकरू माझं. का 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 इकडे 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 दाखव.
संपलं.
तोडू नको.
अगं निशा, मुंडकं बुडाल की तुझं त्यात.
दूध सकाळी फ्रीजमध्ये ठेवलं.
अजून काय खायचंय? पाणीपुरी हा ठेवले. पाणीपुरी घे ना एक एक घे. अगं एक घे. हं?
बास, सगळ्यांना एक एकच बास आता. नको नको.
कचोरी.
उन्हाळ्यात काही नको आता.
8:30ला जेवायचं.
होता आत्ता टाइम फ्रेश जेवण.
हं? कचोरी घेऊ काय? हं?
नको ये.
एक कचोरी घ्या दोघी. ए पोरगी बघ कशी बसली.
पडल पडल. ए, नको मामा, मामा खाऊ दे.
एक घे बाई. हा.
आता एवढं खाल्लं, जेवणार आहे कसं?
मग कचोरी एक.
एकच घेतलंय. ए, नीट धर ना प्लेट.
कचोरी एकच सांगू?
नको सांगू आता, बास झालं. काहीच नको.
बास कर, कॅन्सल सांग. एक कचोरी सांगते आता. सांगितले दोन्ही तो बनवले.
कॅन्सल करतो एक कॅन्सल कर ना.
एकच द्या कचोरी.
नाही, तू काय खाते ग? काय?
बे.
आणि ही सोलापुरी कचोरी माझ्या आईला आवडते बरं का कचोरी. यमी यमी कचोरी खा पिंटे.
नको, तू खा बाळा.
भरवायला खा ना एवढं प्रेमाने मावशीला.
दादा.
खायची म्हणते तिने.
खाईल का त्याने?
ए, पाणीपुरी खायची म्हणते.
हे आता.
राहू दे, काय नव्हतं.
एक खा पाणीपुरी यातली एकच.
हा.
2 15 रुपये झाले का?